अरे आली आली काळी तीन मित्रांच्या जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
बरिया मित्रांनो, मामा भजे जुगलबंदीचा फायनल सम्राटाचा उद्योगपतीचा तळावडा गावचा खेळ झुकतोय.
वारीच्या मलाका सुहास दत्तात्रय भालेकर, उमेश रोहिदास पवार, हरिभक्त परायण आनंदराव मामा वरपे जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
पाठीमागच्या गाड्याचं टोकन द्यावरती.
या ठिकाणी मामा भाचे जुगलबंदी भालेकर पवार आणि वरपे जुगलबंदीकडून अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत.
मित्रांनो, पहिला गाडा पुढे गेला की आपलं टोकन लगेच देत जा. आम्ही सांगण्याची वाट नका बघत जाऊ.
द्या टोकन द्या, पाठीमागचा टोकन द्या.
गाडा मालक घाई करा जरा, कमिटीला सहकार्य करा. लाईव्ह वाले आपण सुद्धा चौथ्या दिवसाला अतिशय क्लिअरिटी दिली, तुमचं सुद्धा स्वागत. निशान बहादर घाया मास्तर आमचे जुने सहकारी दोन्ही पण आता नगरसेवक साहेब आहेत सागर शेठ. पाठीमागची कमिटी रॅकोली कमिटी अतिशय चौथ्या दिवसाला अतिशय उत्कृष्ट कामकाज केलंय. कोणाचाही गाडा पुढे घेतला नाही रॅकच्या बाहेरून, त्याबद्दल कमिटीच्या सर्व कार्यकर्त्यांचं गाड्या मालकांच्या वतीने स्वागत अभिनंदन.
संतोष शेठ भामगर भावडी आपण ठिकाणी उपस्थित स्वागत.
लांडगे मंडळी भोसरीकर सज्ज राहायच्या पाठीमागं.
या ठिकाणी माऊली वड्यावाले आणि अनिल शेठ पवार वड्यावाले आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. माऊली शेठ वड्यावाले आपलं स्वागत. कांड फिरलंय बर का.
कांड सरळ करून घ्या गाडा मालक.
जाडी मोडली बर का.
थांबा जरा गाडा मालक, जाडी मोडली, थांबा.
अहो ससी सोडा, कशाला आता जुळ घाला तिथं, सोडा तशीच.
अभिनंदन गाडा मालक, अभिनंदन.